काल राज ठाकरेंच्या भेटीला एकनाथ शिंदे गेले होते, त्यांच्या सोबत स्नेहभोजन.
आमरसपुरी खायला गेले होते. कॅफे आहे ना तो, काल आमरसपुरीचा बेत होता.
हो
विचारा, मी नसेल म्हणजे म्हणजे मी खोटं बोलत नाही. काल आम काल उपवासाचा दिवस असल्यामुळे त्यांचा
हो.
ते असे बाहेर बाहेर उपवास करतात असे एकनाथ शिंदे.
पण आगामी महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि मनसेची युती होईल अशी सध्या चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवरच बैठक होती त्यांची.
झाल्यावर ते आपण बोलू. देवेंद्र फडणवीस काय ठरवतात त्याच्यावर.
अमित शहा महाराष्ट्रात आले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही भेट झालेली आहे आणि अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची पण त्यांच्या दौऱ्याच्या दरम्यान भेट झाली होती. त्या
बघा, अमित शहा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. अमित शहा हे एकनाथ शिंदे यांचे पक्षप्रमुख आहेत. त्याच्यामुळे त्यांची भेट झाली आहे. आता आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना भेटतो उद्धव साहेबांना, आज येणार आमचे पक्षप्रमुख. जसे अमित शहा हे महाराष्ट्रात एकूण तीन पक्ष चालवतात, तीन पक्षांचे प्रमुख आहेत जवळजवळ. भारतीय जनता पक्ष, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यानंतर हा एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे, तर तीन पक्षाचे प्रमुख आहेत. हा फार मोठा विक्रम आहे की तीन पक्षांचा प्रमुख आणि अधूनमधून तर रामदास आठवल्यांचा पक्षही चालवतात. हा, त्याच्यामुळे ते त्यांना रिपोर्टिंग करावंच लागतं. आता राज ठाकरे यांच्या पक्षाविषयी मी काय फार सांगू शकत नाही, पण त्यांचा पक्ष सुद्धा त्यांचा मित्र पक्षच आहे आणि त्यांची ध्येय धोरणं काय असावी ते सुद्धा दिल्लीतूनच ठरतं.
साहेब, तुम्ही काल म्हणालात होता की अमित शहा आणि एकनाथ शिंदेची भेट झाली त्यावेळेला काय ठरलं हे सगळं मला माहिती आहे.
काल सुद्धा कालच्या बैठकीत काय ठरलं आमरसपुरी बैठकीत ते सुद्धा मी सांगू शकतो आणि ते तसंच्या तसं असेल.
एकनाथ शिंदे यांच्या जवळचा व्यक्ती तुम्हाला हे सगळं सांगताय की आणखी कोणी?
माझ्या कानातून कोणतरी सांगतं आणि विश्वासानं सांगतं, त्या चुकीचं का ते तुमच्यापर्यंत कधी कधी येतं ना, योग्य वेळी येतं ते. हम्म
चैत्यभूमीवर खरं तर अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या चर्चा झाली, त्याच्यावर चर्चा झाली होती. अजितदादा काल गंभीर असं म्हणाले की आता प्रत्येक ठिकाणी दोन दोन मिनिटं तरी आम्ही दोघं संवाद साधणार, म्हणजे ह्या चर्चा होणार नाही.
ठीक आहे, साधा ना, राजकारणात संवाद असायलाच पाहिजे. पण अजित पवार यांची तक्रार घेऊन अमित शहाकडे म्हणजे त्यांच्या पक्षप्रमुखांकडे स्वतः एकनाथ शिंदे गेले होते, हे पण विसरतात.